नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. आज जत येथे सांगली लोकसभा उमेदवार चंद्रहार दादा पाटील यांच्या पत्नी सौ दिव्याताई पाटील व त्यांच्या बहीण प्राजूताई यांच्याबरोबर आलेल्या सर्व सहकारी महिला व उपजिल्हा संघटक फाल्गुनीताई शिंदे व शहर प्रमुख अपराज मॅडम, सर्व पदाधिकारी महिला जत तालुक्यातील पूर्व भागात प्रचार दौरा करण्यात आला. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती चंद्रहार दादा पाटील यांची बहीण प्राजूताई यांनी दिले. यावेळी सागर पाटील उपजिल्हा प्रमुख, तसेच शशी जाधव, अमित उर्फ बंटी दुधाळ पश्चिम तालुका प्रमुख, जत विधानसभा समन्वयक बापूसाहेब, तसेच तात्या जाधव, अनिल चव्हाण सर्वांनी मिळून जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह सावंत यांचे घरी भेट देऊन हळदी कुंकूचे कार्यक्रम घेण्यात आले. तसेच राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे सरकार यांच्या घरी भेट दिली, हळदी कुंकूचे कार्यक्रम घेण्यात आले व उपजिल्हा प्रमुख सागर पाटील यांच्या घरी आरू पाटील यांनी कॉलनीतील सर्व महिलांना बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला व महिलांशी त्यांच्या अडचणीविषयी चर्चा केली. येणाऱ्या काळात सर्व महिलांच्या पाठीशी राहण्याचा शब्द दिला.
आज आम्ही जत पूर्व भाग प्रचार दौऱ्यावर आलो आलो आहोत. इथं पूर्व भागामध्ये आम्हाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि इथल्या महिलांचं तशा मागण्या म्हणजे पाण्यासंबंधितच खूप मोठा प्रश्न आहे इथल्या आणि एक महिलांच्या रोजगारासाठी, म्हणजे इथल्या महिलांची मागणी आहे की आम्हाला थोडासा रोजगार उपलब्ध करून दिला तर खूप बरं होईल. तर आपल्या चंद्रहार दादांच्या माध्यमातून आम्ही इथल्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि जी काही महिलांची, इथल्या नागरिकांची मागणी आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. मागणी तरी ह्या सगळ्या मागणी आणि याची पूर्तता करण्यासाठी चंद्रहार दादांना प्रचंड बहुमताने इथून निवडून द्या, एवढीच माझी सर्व जतवासियांना नम्रतेची विनंती आहे.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.